नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Santosh Deshmukh खून प्रकरणातला खटला एक औपचारिकरित्या सुरू झालेला आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी याबाबतचा पहिला युक्तिवाद केला. गुन्ह्याच्या प्रॉसिक्युशनचं जे ओपनिंग आहे ते ओपनिंग त्यांनी काल केलेलं होतं, म्हणजे 26 मार्च रोजी. आज 27 मार्च आहे आणि या प्रकरणातले किंवा या खटल्यातील अनेक बाबी ह्या नंतर नंतर डिस्क्लोज होतात, नंतर नंतर पुढे येतात. मग आज जी काही घडामोड घडलेली आहे ती घडामोड जरा महत्त्वाची आहे. त्यातला जो प्रमुख आरोपी आहे Sudarshan Ghule, की ज्यानं प्रत्यक्षामध्ये Santosh Deshmukh यांना मारलेलं होतं, या सुदर्शन घुलेनं म्हणे पोलिसांकडे आपला कबुली जबाब दिलेला आहे. या कबुली जबाबामध्ये त्यानं आपण देशमुख यांना मारल्याचं मान्य केलेलं आहे, कबूल केलेलं आहे. आता या कबुली जबाबानंतर आता प्रत्यक्षामध्ये हा जो कबुली जबाब आहे हा कबुली जबाब न्यायालयात सादर झालेला आहे की नाही, की तो पुढच्या टप्प्यामध्ये सादर होणार आहे, पोलिसांनी तो केव्हा घेतलेला होता, त्याची तारीख काय होती, या सगळ्या बाबी महत्त्वाच्या घडणार आहेत. बरं, हा जो कबुली जबाब आहे आलेला आहे, हो, तो आत्ताच का पुढे आलेला आहे, याचं काही वेगळं महत्त्व आहे का, आणि त्याच्यामध्ये काही काही कड्या किंवा काही जी साखळी काही बड्या नेत्यांपर्यंत, बड्या लोकांपर्यंत पोचवायची आहे किंवा आताच्या बड्या आरोपींना त्याच्यामध्ये कठोर शिक्षा करायची आहे, ही कडी एक लूज करण्याचं काम तर हा सुदर्शन घुलेचा जबाब करत नाही ना, अशी शंका अनेकांना येऊ लागलेली आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम हाताळत आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणाची जी सुरुवात आहे म्हणजे 8 ऑक्टोबर 2024 पासून या प्रकरणाची सुरुवात झाल्याचा दावा उज्ज्वल निकम यांनी काल न्यायालयासमोर केला आणि पत्रकारांशी देखील बोलताना त्यांनी ते सांगितलं होतं की 8/10/2024 रोजी आवादा जी कंपनी आहे त्या कंपनीचा अधिकारी शिवाजी थोपटे याला Walmik Karad याच्या सांगण्यावरून त्याच्या परळी ऑफिसमध्ये बोलण्यात आलेलं होतं. यावेळी विष्णू चाटे त्या ठिकाणी उपस्थित होता आणि Walmik Karad याने कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर Beed जिल्ह्यातील कंपनीची सर्व कामे बंद करा, अशी धमकी दिल्याचं आरोपपत्रामध्ये म्हटलेलं आहे आणि त्यासाठी तारीख दिलेली आहे 8 ऑक्टोबर 2024. आता या तारखेवरतीच उज्ज्वल निकम यांनी ही जी तारीख सांगितलेली आहे किंवा आरोपपत्रामध्ये ही जी तारीख नोंद केलेली आहे याच्यावरती अंजली दमानिया यांनी थोडासा आक्षेप घेतलेला आहे, याविषयी मतभेद व्यक्त केलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं, हे जे सगळ्या आवादा कंपनीचं जे काही सगळं प्रकरण आहे हे प्रकरण ऑक्टोबरपासून सुरू झालेलं नाही, हे मे महिन्यापासून सुरू झालेलं होतं. मे महिन्यामध्ये आवादा कंपनीच्या एका अधिकाऱ्याचं अपहरण झालेलं होतं आणि हे अपहरण झाल्याचा गुन्हा देखील झालेला आहे, मात्र त्यातील आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत. मग ही जी तारीख जी पुढे गेलेली आहे किंवा ऑक्टोबरपासून गृहीत धरलेलं आहे, त्यांचं म्हणणं असं होतं जी Dhananjay Munde यांच्या बंगल्यावरती जून महिन्यामध्ये मिटिंग झालेली होती. ही मिटिंग मग या आरोपपत्रामध्ये येत नाहीये. जर Dhananjay Munde असतील किंवा त्याच्या आधी काही ज्या घडामोडी घडलेल्या असतील या सगळ्या प्रकरणामध्ये, या प्रकरणामध्ये यांना जर सहआरोपी जर करायचं असेल तर याची सुरुवात ही तुम्हाला मे पासून धरावी लागेल. तरच मग Dhananjay Munde किंवा इतर जे वायबासे असतील किंवा इतर जो वाल्मिक कराडला सोडणारा, CID कार्यालयात सोडणारा शिवलिंगी असेल त्यांना याच्यामध्ये सह आरोपी करता येऊ शकेल. राजेश पाटील नावाचा जो PSI आहे, जो Walmik Karad याची सावली म्हणून वावरत होता, त्याला जर सह आरोपी करायचा असेल तर 8 ऑक्टोबर 2024च्या आधी ज्या काही घडामोडी झालेल्या होत्या त्याचा देखील समावेश आरोपपत्रामध्ये करण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की Sudarshan Ghule याचा जो कबुली जबाब आलेला आहे ही बचाव पक्षाची ट्रिक आहे की सरकारी पक्षाचं काही वेगळं पाऊल पडत आहे. एक तर तुम्हाला माहिती आहे की उज्ज्वल निकम जे असतात हे त्यांची एक गुन्हा सिद्ध करण्याची एक पद्धत ठरलेली आहे. ते या प्रत्येक गुन्ह्यामध्ये एखाद्या आरोपीलाच माफीचा साक्षीदार तयार करतात. मग माफीचा साक्षीदार सगळी घटना नक्की काय घडलं होतं, कोणामुळे घडलं होतं याचं इत्यंभूत वर्णन, त्याची साक्ष ही न्यायालयासमोर देतो आणि मग इतर आरोपींना त्यानुसार शिक्षा केली जाते. आणि हा जो माफीचा साक्षीदार ठरलेला असतो त्याला मात्र कोर्ट हे सोडून देतं. त्यामुळं Sudarshan Ghule याचा जबाब आल्याची जी बातमी आहे ही बातमी बचाव पक्षासाठी सहकार्य करणारी आहे की सरकारी पक्षाचं काही वेगळं पाऊल आहे याचा थोडासा पुढच्या काळामध्ये आपल्याला शोध घ्यावा लागेल. पण अनेकांचं म्हणणं असं आहे, जर सुदर्शन घुलेनं जबाब दिलेला असेल तर त्याच्यावर मोका लागलेला आहे. मोक्याअंतर्गत जो पोलिसांसमोर दिलेला जबाब असतो तो जबाब न्यायालयामध्ये अनेकदा ग्राह्य धरला जातो. म्हणजे त्या कबुली जबाबानुसार जर पुढचं जर सगळी कडी साखळी दुवे जर सगळे जुळले तर त्या कबुली जबाबाला महत्त्व असतं. पण जर मोका लागला नसता तर या कबुली जबाबाला महत्त्व राहिलं नसतं, न्यायालयामध्ये तो वाचून देखील दाखवला जात नाही. आता या सुदर्शन घुलेनं कबुली जबाबामध्ये वाल्मिक कराडला वाचवण्याचं तर काही काम केलं नाही ना. म्हणजे अंजली दमानिया यांचा आरोप असा आहे की या सगळ्यामध्ये जे आरोपी आहेत म्हणजे ज्ञानेश्वर उर्फ Sudarshan Ghule, महेश केदार, कृष्णा आंधळे, Jayram Chate, नंतर Pratik Ghule, सुधीर सांगळे, विष्णू चाटे आणि Walmik Karad. तर याच्यामध्ये टोळी प्रमुख किंवा म्होरक्या हा जो सगळ्या कटाचा दाखवण्यात आलेला आहे तो आहे Sudarshan Ghule. जर Sudarshan Ghule हा जर म्होरक्या दाखवला असेल तर मग वाल्मिक कराडला जी कठोर शिक्षा व्हायला पाहिजे होती ती होऊ शकत नाही असा आक्षेप घेतला जात आहे. म्हणजे सुदर्शन घुलेने जर कबुली जबाब म्हटलं असेल की आम्ही खून केलेला आहे, आम्ही आमच्या मनानुसार खून केलेला आहे, आम्ही चिडलेलो होतो, त्यामुळे आम्ही Santosh Deshmukh यांना बेदम मारहाण केली, अपहरण केलं, मग त्याच्यामध्ये त्यांच्या मृतदेहाची आम्ही विटंबना केली, मग सुदर्शन घुलेच्या कबुली जबाबामध्ये Walmik Karad किंवा त्यापेक्षा जर कोणत्या मोठ्या नेत्याचं नाव नसेल तर तो बचाव पक्षाचा देखील मोठा एक डाव असू शकतो. अर्थात हे अद्याप क्लिअर झालेलं नाही आहे की त्यानं कबुली जबाबामध्ये नक्की कोणाचं नाव घेतलेलं आहे की नाही, की फक्त पोलिसांनी जसं सांगितलं तसं त्यानं दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, हा कबुली जबाब फक्त पोलिसांसमोर झालेला आहे की मॅजिस्ट्रेट समोर झालेला आहे. जर फक्त पोलिसांसमोर झाला असेल तर त्याचं थोडंसं महत्त्व कमी होतं आणि मॅजिस्ट्रेट समोर जर झालं असेल तर न्यायालय त्याची दखल अतिशय चांगल्या रीतीनं घेतं. त्यामुळे सुदर्शन घुलेचा हा जो जबाब आहे त्यानुसार आता मनोज जरांगे असतील किंवा धनंजय देशमुख जे Santosh Deshmukh यांचे बंधू आहेत ते देखील आक्रमक झालेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, हा जो सुदर्शन घुलेचा जो जबाब आहे या जबाबाचं व्यवस्थित परीक्षण होणं गरजेचं आहे. जर Walmik Karad सुटणार असेल तर या सुदर्शन घुलेचा जबाब न्यायालयापुढे नेण्याची गरज देखील नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आणि या सुदर्शन घुलेकडनंच मग त्याचे जे इतर मोठे आका होते त्या मोठ्या आकांचं जर त्यानं नाव घेतलं असेल तर त्यांना देखील सह आरोपी करण्याची गरज आहे, हे देखील आता पुढे स्पष्ट व्हायला पाहिजे. अजून पुरवणी चार्जशीट देखील पोलीस सादर करू शकतात. अजून तपास पूर्ण झालेला आहे असं काही पोलिसांनी सांगितलेलं नाही आहे. अर्थात उज्ज्वल निकम हे देखील त्याविषयी फारसे काही बोलत नाहीत. आता पुढची सुनावणी 10 एप्रिलला होणार आहे. पण या युक्तिवादाचं किंवा सुदर्शन घुलेच्या जबाबाचं महत्त्व असं आहे की समाज, सरकार आणि एक अंजली दमानिया यांच्यासारखे कार्यकर्ते हे याबाबत अतिशय जागरूकपणे नजर ठेवून आहेत. त्यामुळं सुदर्शन घुलेचा जबाब हा वाल्मिक कराडला फाशीच्या दोरापासून वाचवण्याचा डाव ठरू नये एवढी मात्र प्रत्येकाची अपेक्षा असू शकेल. तुम्हाला काय वाटतं ते आवर्जून सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.